ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
द्वारली गावात झाडाझुडपात हातभट्टीची दारू बनवणाऱ्या अड्ड्यांवर ulhasnagar गुन्हे शाखेच्या पोलिसांनी धाड कारवाई करत जवळपास लाखभर रुपयांचा मुद्देमाल नष्ट केलाय. द्वारलीपाडा येथील गुरचरण मोकळ्या जागेत झाडाझुडपांमध्ये गावठी हातभट्टीची दारू निर्मिती होत असल्याची गुप्त माहिती ulhasnagar गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी राजेंद्र थोरवे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे, पोलीस कर्मचारी बबन बांडे, गणेश गावडे, मंगेश जाधव, चंद्रकांत सावंत, विजय जिरे, रामदास उगले, संजय शेरमाळे, राजेंद्र थोरवे यांच्या पथकाने धाड कारवाई करून द्वारलीपाडा येथील सत्संगच्या बाजूला गावठी दारू बनवणाऱ्या अविनाश दत्ता रसाळ याला ताब्यात घेतलाय. तसेच एकूण 97,000 रुपये किमतीचा गावठी दारू बनवण्याकरिता लागणारा 2600 लिटर वॉश व लोखंडी टाक्या जेसीबीच्या सहाय्याने जागीच नष्ट करण्यात आल्या. या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत आरोपी रसाळ याचा ताबा हिललाईन पोलिसांना देण्यात आलाय. अविनाश रसाळ याच्या विरोधात कोळसेवाडी आणि हिललाईन पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल आहेत. शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया, नेवाळी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.